ढोल ताशा पथक ही केवळ वाद्यांची संगत नाही, ही आहे Maharashtra च्या सणांची धडधड, Marathi संस्कृतीची शान आणि आपल्या मातीचा आवाज. गणपती बाप्पाचं आगमन असो, मायदेवीचा नवरात्र उत्सव असो, गुढीपाडव्याचा पहिला सूर असो किंवा कोणताही उत्सव, या भूमीवर ढोल ताशाचा गजर म्हणजेच खऱ्या आनंदाचा प्रारंभ. पण या गजरामागे असतो मेहनतीचा एक अखंड प्रवास. वर्षातून एकदा साजरे होणारे सण, पण त्यासाठी लागणारी तयारी ती सुरू होते कितीतरी आधीपासून. आज आपण उपस्थित आहोत अशाच एका पर्वाच्या सुरुवातीला, जेव्हा सूर आणि ताल पुन्हा एकदा जागृत होणार आहेत. हे आहे शिवब्रह्मांड ढोल ताशा व ध्वजपथक. एक नाव, एक जोश आणि एक गर्जना. नवीन पर्व, पण तोच आत्मा, तोच सूर आणि तोच ताल, ज्यावर अख्खं Maharashtra चं मन थिरकतं. चला अनुभवूया या प्रवासाची पहिली ठोकर, जिथे सूर बनतो आणि वादनाचं नवं युग सुरू होतं. सकाळी मी आणि अजू ढोलाची टाकी घेऊन घरातून ट्रेनने निघालो. मुंबईमधील रे रोड येथे वादन म्हणजेच सराव शुभारंभ होते, म्हणून आम्ही अंधेरी येथून ट्रेन बदलली आणि तेथे आणखी काही मित्र भेटले व पुढचा प्रवास सुरू झाला. पस्तीस चाळीस मिनिटांच्या अवधीनंतर आम्ही रे रोड येथे पोहोचलो. तेथील परिसरामध्ये मुंबईतील बहुतेक ढोल ताशा पथकांचा सराव होतो असे समजले. शेवटी आम्ही त्या ठिकाणी ढोलाची टाकी घेऊन पोहोचलो. तेथे पोहोचलो आणि वातावरण एकदम बदललेलं जाणवलं. सगळीकडे घाई गडबड, उत्साह आणि एक अनामिक ओढ. प्रवेश करताच एकामागून एक ओळखीचे चेहरे दिसू लागले. कोणी ढोलाच्या टाकीला पाणी लावतोय, कोणी ढोल खेचतोय, जणू प्रत्येकजण आपल्या वाद्यांशी संवाद साधतोय. ताशांची पाने घट्ट केली जात होती. एक एक लय, एक एक सूर साचत होता त्या पानात.
आर तिकडे जातो, तिकडे जातो.
शुभ सकाळ डबल सीटर. जून महिना चालू आहे आणि आज तारीख आहे आठ जून दोन हजार पंचवीस. आज आहे रविवार आणि आज मी आलो आहे मुंबईमध्ये रे रोड येथे. रे रोडला येण्याचं मुख्य कारण म्हणजे शिवब्रह्मांड पथकाचा आज सराव शुभारंभ प्रारंभ होत आहे, तर यासाठीच मी आज आलो आहे अजय सोबत. तर तुम्ही पाहिलं असेल की अजय हा शिवब्रह्मांड या पथकामध्ये वाजवतो आणि आज या पथकाचा पुन्हा एकदा नव्याने नवीन एक पर्व सुरू होत आहे आणि आज आहे त्यांचा सराव शुभारंभ. तर सकाळी भाईंदर येथून निघालो. ऍक्च्युली अजून एक स्वतःची एक टाकी आणलेली, ती आम्हाला आणायची होती, तर ती मी घेऊन आलो आहे. सोबत मला नानू आणि अजयचे काही मित्र मिळाले, तर असे सर्वजण आम्ही आलो आहोत रे रोडला. आता वाजले सकाळचे दहा. काही वेळाने प्रॅक्टिसला आता सुरू होणार आहे सराव शुभारंभाला. त्या अगोदर आपण पाहूया की इथे कशी ढोलाची बांधणी केली जाते, ढोल कसे खेचले जातात, त्यानंतर कशी सगळी तयारी केली जाते. तसेच पथकामध्ये काही नवीन सदस्यही जॉईन होणार आहेत, तर त्याबद्दलही आपण जाणून घेऊया. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत मराठमोळ्या परंपरेचा आवाज आसमंतात घुमतोय, जिथे फक्त ढोल नाही तर संस्कृतीचा ठेका आहे, जिथे फक्त ताशा नाही तर Maharashtra चा आत्मा दुमदुमतो. मित्रांनो, आज आपण अनुभवणार आहोत शिवब्रह्मांड ढोल ताशा पथकाचा सराव शुभारंभ आणि त्यामागचा श्रम, समर्पण आणि भक्तीचा गजर. तर चला पाहूया की काय तयारी चालली आहे. ढोल जिथं अडकवला जातो ती गाडी ती अतिशय काळजीपूर्वक बनवली जात होती, कारण ढोल वाजवणं म्हणजे केवळ आवाज काढणं नव्हे तर आत्म्याचं गाणं सादर करणं. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे ढोल खेचले जात आहेत, काही जण ढोल बनवत आहेत, त्यानंतर इथे ढोल लावण्याची तयारी करतात. ध्वज पथकातील वादक आपल्या पाईप स्वच्छ करत होते. ध्वज फडकायच्या आधीच त्यांचं तेज त्याच्या धरणाऱ्याच्या नजरेत झळकत होतं. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की ढोल खेचले तर जात आहे, सोबत ध्वजाचे पाईप सुद्धा साफ केले जात आहेत. आणि आपल्याला पुन्हा एकदा भेटले आहेत Mahesh Narale. Good morning.
Good morning. Good.
ज्यांनी खूप सुंदर अशी आपल्याला माहिती दिली लास्ट टाइम, तुम्ही ब्लॉग पाहिला असेल तर. तर काय म्हणता, कशी चालली तयारी?
तयारी तर चालू आहे आज व्यवस्थित. बघूया आता थोड्या वेळात चालू होईल सगळं, वाद्यपूजन वगैरे सुरुवात होईल.
अजून नाही म्हणता एक तासामध्ये सगळं काही आता चालू होईल आणि अशी काही तयारी चालू आहे मित्रांनो. प्रत्येकजण आपापल्या कामात मग्न होता, कोणी एकमेकांवर ओरडत नव्हतं, पण प्रत्येकजण एका नजरेत समजून घेत होता. हे फक्त एक सराव नव्हतं, ही एक संस्कृती होती. तेवढ्यात तयार झालेली वाद्य ढोल ताशे एका रांगेत मांडलेले. खरं तर ते आवाजाचे शस्त्र नाही, ते होते हृदयाचे ठोके, ज्यांच्यावर हजारो पावलं चालणार होती. हे सगळे रेडी झालेले ढोल आहेत ना खेचलेले? तर मित्रांनो पाहू शकता इथे पूर्ण रेडी केलेले ढोल आहेत, म्हणजे खेचून एकदम पानं वगैरे त्याची टाईट बांधली गेली आहे. तुम्ही पाहू शकता की हुक आणि रोपद्वारे दोन्ही साईडला पाने एकदम टाईट केली जातात, जेणेकरून चांगला आवाज यावा. <laughs> आजू स्वतःचा ढोल खेचतोय. असा काही ढोल खेचला जातो. पहिला अशा टाक्यांमध्ये हुक लावले जातात. हे बघा, हे हुक आणि त्याच्यामध्ये रोप अडकवली जाते. आता खेचणार ना मित्रांनो? इथे ताशा तयार केला जातो, ज्याच्यामध्ये स्क्रूद्वारे पानं एकदम टाईट केली जातात. ह्याच्यामध्ये पण असं असतं काय? मला वाटलं फक्त डायरेक्ट असतंय. आणि मग आला तो पवित्र क्षण, वाद्यपूजनाचा. मुख्य वादकांनी पुढे येऊन फुलं वाहिली, कापूर लावला आणि प्रत्येक वाद्याला नमस्कार केला. त्या क्षणी वाटलं, आपण फक्त कलाकार नाही, आपण या परंपरेचे रक्षक आहोत. आणि शेवटी तो क्षण आला ज्याची प्रत्येक वादक आतुरतेने वाट पाहत होता. तर आता सरावाला सुरुवात होतोय, ढोल बांधले जातात.
सरावाला सुरुवात होते. पहिला ठोका आपला पडणार आहे. अशा प्रकारे एक वर्षानंतर आपण सराव करणार आहे. खूप एक्साइटमेंट होणार आहे आज आणि पुढे बघाल तुम्ही एक्साइटमेंट ती.
पहिला ठेका ढोलावर आदळला. संपूर्ण परिसर एकदम जागा झाला. ढोल ताशाच्या गजरात वातावरण संगीतमय झालं. प्रत्येक ठेका सांगत होता, मी इथे आहे, मी आलेलो आहे काहीतरी बदलायला, आणि मी फक्त वाजवत नाही, मी जिवंत आहे.
सिंहगर्जना करत सराव सुरू होतो. प्रत्येक ठेका एक कथा सांगतो. कोणाच्या अंगात शक्ती संचारते, कोणाच्या डोळ्यात पाणावलेलं स्वप्न, पण प्रत्येकाच्या हातात एकच गोष्ट असते, ती म्हणजे समर्पण.
हे वादक फक्त ढोल ताशा वाजवत नाही, ते आपली संस्कृती जपतात. जणू त्यांचे हात बोलत आहेत आणि आपण फक्त ऐकत आहोत. आजच्या सरावाचा पहिला दिवस होता, परंतु ऊर्जा जणू हजाराव्या दिवसासारखी. या ढोल ताशाच्या पथकासाठी शुभेच्छा आणि त्यांच्या तालावर नाचणाऱ्या आपल्या मनालाही सलाम. कशी सगळी तयारी केली जाते, परत नवीन सदस्यांची, नवीन प पथकातील नवीन सदस्यांची. बोल ना, ब्लॉक कर ना,
हो जायला
बोल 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 बोलतो. तर आता सरावाला प्रा- सुरुवात होतोय, ढोल बांधले जात आहेत. बोल ना, बोल ना नु.
तर मग आता.